नमस्कार, कोल्हापुरी खाद्यसंस्कृतीमध्ये मी राजश्री तुमचं स्वागत करते. आज आपण बघणार आहोत उंबराच्या दोड्यांची किंवा फळांची भाजी. ही भाजी सर्व आजारांवर रामबाण उपाय अशी ही भाजी आहे. तर आवडली तर नक्की ट्राय करा. तर मी इथे फळं अशी तोडून घेतलेत बघा, देठ त्याचे काढलेले नाहीत, स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेले आहे मी. आता एका कुकरमध्ये ही फळं घालणार आहे. आता मी त्याच्यामध्ये फळं पूर्ण पाण्यामध्ये बुडतील असं एवढं पाणी घातले मी, पाव चमचा मीठ. आता याला झाकण लावूया आणि मीडियम हीटवर दोन शिट्ट्या करून घेऊया. याला उकडल्यामुळे याचा उग्रपणा जातो आणि चीकसुद्धा निघून जातो. आता मी इथे दोन शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत. याचं झाकण काढूया. कुकर थोडा थंड करायचा आणि झाकण काढायचं. इथे बघा, दोन शिट्ट्या केल्यानंतर छान अशी फळं शिजलेली आहेत. आता ही फळं दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घेऊया. आता याला एक थंड करून घेऊया पाच मिनटं. आता इथे बघा ह्याची देठ कशी पटपट निघतात, हे बघा. आता मी याचे सगळे असे देठ काढून घेते. इथे मी सगळ्या फळाचे देठ काढून घेतलेत. आता आपण याला असं फोडून घेऊया. याचे छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे. हा बघा, अशा प्रकारे. आता मी इथे सगळं फोडून घेते भाजी.
तर मी इथे पूर्ण फळं अशी फोडून घेतलेत. एक मोठा कांदा चिरून घेतला, एक टॅमॅटो चिरून घेतला, सात ते आठ कढीपत्त्याची पानं, कोथिंबीर चिरून घेतली, आलं लसूण, लाल तिखट एक चमचा, हळद अर्धा चमचा, गरम मसाला एक अर्धा चमचा, पाव चमचा जिरेपूड, धनेपूड अर्धा चमचा, जिरं मोहरी, मीठ आणि हिंग. इथे मी कढई गरम करायला ठेवली आहे गॅसवर आणि त्याच्यामध्ये आता तेल घातले. दोन ते अडीच पळी मी तेल घातले. तेल थोडं जास्त लागतं या भाजीला. तेल छान गरम झाले की त्याच्यामध्ये अर्धा चमचा मोहरी घालायची, अर्धा चमचा जिरे, एक पाव चमचा हिंग, सात ते आठ कढीपत्त्याची पानं, कांदा. कांदा छान आपण असा परतून घेऊया. कांदा थोडा मऊ पडत आला की आपल्याला याच्यामध्ये आलं लसूणची पेस्ट घालायची आहे. आता आलं लसूणची पेस्ट छान अशी परतून घेऊया त्याच्यामध्ये. आता कांदा छान असा भाजलाय, त्याच्यामध्ये घालूया एक टोमॅटो चिरून घेतलेला. छान आता हे आपल्याला तेलामध्ये मऊ होईपर्यंत शिजवून घ्यायचं आहे टोमॅटो. आता आपल्याला सुके मसाले घालायचे, लाल तिखट, हळद, गरम मसाला, जिरेपूड, धनापूड. आता मी याच्यामध्ये मसाले घातलेत. छान आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायचे आहेत. आता बघा मसाल्याला छान असं तेल सुटलं. आता याच्यामध्ये आपल्याला घालायची आहे भाजी, फोडून घेतली होती ती, अर्धा चमचा मीठ. छान असं आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. भाजीला पूर्ण मसाला लागला पाहिजे असं. वरून भरपूर अशी कोथिंबीर.
इथे मी छान परतून घेतली भाजी. आता त्याच्यावर थोडासा पाण्याचा हबका मारायचा. परत थोडंसं भाजी हलवून घेतली. आता याच्यावर झाकण ठेवूया आणि एक दोन ते तीन मिनटं बारीक गॅस करून भाजी वाफवून घेऊया. दोन तीन मिनटे झालेली आहेत. झाकण काढून घेतलं. हे बघा, इथे आपली भाजी तयार झाली आहे. तुम्हाला आवडली तर नक्की ट्राय करा. माझी रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.